नमस्कार दर्शको, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. आजच्या एपिसोडमध्ये आपण दाखवणार आहोत की रेल्वे पूल, जो रेल्वे पूल आहे तो सुमारे शंभर वर्षाची परंपरा असणारा हा रेल्वे पूल आहे. या रेल्वे पुलाला एकोणीसशे पंधरा साली ब्रिटिशांनी बांधला होता. मात्र ज्यावेळेस हा पूल बांधला गेला त्यानंतर पंढरपूरकरांसाठी हा रेल्वे पूल एक पर्वणी बनला होता. कारण पंढरपूर पंढरपूरच्या चंद्रभागा नदीमध्ये जेव्हा पुराचं पाणी येतं किंवा पावसाचं पाणी सोडलं जातं त्यानंतर नदी दुथडी भरून वाहून वाहते. मात्र या दुथडी भरून वाहणाऱ्या नदीचा जरी स्थानिक नागरिकांना त्रास किंवा नुकसान वाटत असेल तर मात्र काही पैलवान लोकांना या नदी दुथडी भरलेल्या चंद्रभागेत एक पोहण्याची शर्यत लागली जायची. कारण पूर्वी एक अशी परंपरा होती की रेल्वे पुलाच्या जवळ जर पाणी आलं त्यावेळेस पंढरपूर शहरामध्ये पाणी घुसायचं. त्यावेळेस अनेक मातब्बर असणारे पैलवान लोक याच दुथडी भरलेल्या चंद्रभागा नदीमध्ये याच रेल्वे पुलावरून उड्या मारून पोहत पोहत पुंडलिक मंदिराजवळ यायच्या आणि ह्याच्यावरून समजायचं की या पैलवान लोकांची सहनशक्ती किती आहे, ताकद किती आहे आणि त्याचबरोबर या पैलवान लोकांचा पाण्यामध्ये दम किती वेळ टिकतो याच्यावरून त्या पैलवानची खासियत समजायची. त्याचबरोबर या पैलवानाची ताकदीवरच पुढच्या कुस्त्या लागायच्या. त्यामुळे पंढरपूरच्या या पुलाला एक परंपरागत असणारा पैलवानांचा पूल मानला जातो. त्यामुळं या रेल्वे पुलाला पुरातन काळामध्ये मागील पन्नास वर्षापूर्वी या घटनेला महत्त्व होतं. त्यामुळं आज मात्र या रेल्वे पुलाकडे कुणीही पूर आल्यानंतर फिरकत देखील नाही. त्याचं कारणच असं आहे की मित्रांनो, पंढरपुरात पैलवान ही संकल्पना लोप पावत चालली आहे आणि अनेक तरुण हे व्यसनाच्या अधीन होत चाललेत. त्यामुळं या पैलवान लोकांची ताकद तर दिसूनच येत नाही, मात्र या पाण्यामध्ये पोहण्याचं धाडस देखील कुणी करत नसल्याचं दिसून येत आहे. कॅमेरामन ऋषिकेश नंदरेसह जाकीर नदाफ.